तर ठाकरे बंधूंच्या मोर्चावरून नेत्यांमध्ये आता जुंपल्याचं दिसतंय. मोर्चावर भाजपनं सडकून टीका केली आहे, तर मविआचा पाठिंबा या मोर्चाला मिळाला.
जसा नेरेटिव्ह सेट करण्याचं काम करणं ही जी पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे ते कदाचित काम करतायत असं मला वाटतं. जर त्यांना अधिकची माहिती हवी असेल तर ते मला असं वाटतं की त्यांचे आणि देवेंद्रजींचे अतिशय मैत्रीपूर्ण संबंध आहेत. जर त्यांना त्याच्यामधली अधिकची माहिती हवी असेल तर अधिकची माहिती देवेंद्रजी त्यांना सांगतील. कदाचित त्या दिवशीच्या बैठकीमध्ये किंवा त्यांच्या भेटीमध्येही त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलाच असेल असं मला वाटतं.
मोर्चा काढणं प्रत्येकाचा अधिकार आहे. एकत्र काढू दे, एकटे करू दे, दुकटे करू दे, तिकटे करू दे, हा त्यांचा प्रश्न आहे. मराठी माणसासमोर आमच्या भूमिका स्पष्ट आहेत. या राज्यामध्ये सक्ती कुठली आहे तर ती मराठीचीच आहे. भारतीय जनता पार्टी मराठीसाठी कट्टर आहे. भारतीय जनता पार्टी मराठीची आग्रही आहे. किंबहुना भारतीय जनता पार्टी आणि केंद्र सरकार यामुळेच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे.
महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राचं हित कशामध्ये आहे तर महाराष्ट्राच्या माणसांच्या मध्ये आहे. मराठी माणसाचं हित जपणारे सगळेच लोक एकत्र आले तर काही गैर आहे असं मला वाटत नाही. ते महाराष्ट्राच्या दृष्टीनं चांगलंच असेल.
राज ठाकरेंनी त्यांच्या मोर्चामध्ये सगळ्यांना सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे.
तो पॉलिटिकल ऍक्शन बघा, पॉलिटिकल ऍक्शन आहे. कसे कोणी कसा मोर्चा काढायचा त्यामध्ये सगळ्यांचं समर्थन आहे. मराठीवर अन्याय होता कामा नये, आमची भूमिका आहे. आता कशा प्रकारे आपण मांडायची ते आम्ही ठरवू.